शेतकरी. निसर्ग आणि बाजार कितीही निष्ठुर झाला तरी मे महिना उजाडला की शेतकऱ्याला खरीपाच्या पेरणीचे वेध लागतात. पुन्हा पुन्हा हरणाऱ्या लढाईला तो एका नव्या उमेदीने समोर जाण्याची तयारी सुरू करतो. शेतीला जीवनपद्धती मानण्याचे थोतांड बंद करून शेती हा एक व्यवसाय आहे असे कित्येक महानुभाव सांगून गेले. तरी काळ्या आईची ओटी भरायची भावना काही केल्या मन माणसातून हटत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ग्रामीण भागात काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर आणि त्यांच्या मेहनतीवर. भारताला हजारो वर्षापूर्वींचा समृद्ध कृषी वारसा लाभलेला आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्र महत्त्वपूर्ण भूमिका बजावते, लाखो लोकांना रोजगार देते आणि देशाच्या उत्पन्नात महत्त्वपूर्ण योगदान देते. मे महिना सुरू झाला की शेतकऱ्यांना पावसाची ओढ लागते. ते ढगाकडे पाहत पावसाचा अंदाज बांधायला लागतात. प्रत्येक वेळी निसर्गाची साथ मिळेलच याची काही शाश्वती देता येत नाही. अलीकडे निसर्गाचे बदलते ऋतुचक्र याला मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरले आहे. पावसाळ काळ आणि शेती उत्पादन यांचा ताळमेळ लागत नसल्यामुळे हल्ली ऊस आणि भात शेतीचे प्रमाण वाढले आहे. शेतकरी सुखी तर आपण सुखी, जय जवान जय किसान अशा घोषणा आपण नेहमी ऐकतो, बोलतो व कौतुकाने लिहितोही. परंतु शाळात परीक्षेतील गुणवंताच्या तोंडून महत्त्वाकांक्षा बाहेर पडते ती म्हणजे डॉक्टर, इंजिनियर होण्याची. मी शेतकरी होणार असे कोणी सांगितलेले कधी ऐकायला मिळाले नाही. त्याला कारणही तसेच आहे. शेतात कितीही राबले तरी आपला घरखर्च चालवून गाठीशी पैसे ठेवण्याएवढे उत्पादन हातात मिळत नाही. देशासाठी अन्नधान्य पिकवणारा जगाचा हा पोशिंदा काळ्या आईला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी किती यातना भोगतो, किती कष्ट करतो याची जाणीव प्रत्येकाला होणे गरजेचे आहे. स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस शेतात काम करतो, परंतु त्याच्या वाट्याला ऐशोआरामाचे जीवन काही नसते. बेळगावसारख्या भारतातील अशा अनेक भागात आर्मी रिटायर्ड शेतकरी आपल्याला बघायला मिळतात. काही वर्ष देशाची सेवा करून झाल्यानंतर उरलेले आयुष्य शेतीसाठी झोकून देणारे असंख्य शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात. घरातली लहान बाळंसुद्धा अगदी बिनधास्तपणे मातीत बागडताना दिसतात. काळ्या आईचे महत्त्व अगदी लहानपणापासूनच त्यांच्या मनावर जोपासले जाते. हल्लीच्या आधुनिकीकरणामुळे तसेच शहरी जीवनाचे आकर्षण यामुळे येणारी नवीन पिढी गाव सोडून शहराकडे पळायला लागली आहे. त्यामुळे शेती आणि शेतीचा वारसा अजून किती दिवस टिकेल खरंच काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.